राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आमच्या धामणवन गावाच्या शेजारी मोठा डोंगर आहे. त्या डोंगराचं नाव आहे शिंदोळ्याचा डोंगर. आणि तो डोंगर इथंच आहे आमच्या वरच्या साईडला. तर त्या डोंगरावर आता डायरेक्ट मी वरती चालू आहे आणि बरोबर आहेत मला मारुती दादा जेंगले. आम्ही दोघं चालू आहे वरती. आणि तिथं भरपूर मोठाल्या गुहा आहेत, म्हणजे गडदी आहेत, गावरान भाषेत गडदी म्हणतात. आणि ते दाखवणार आहे आणि कशात गडदी आणि तिथं जनावरं राहतात. 5-6 गडदी आहेत तिथं. मग चालू आहे, चला तर मित्रांनो आता हाच तो मित्रांनो शिंदोळ्याचा डोंगर, हा पहा दिसतोय समोर. बस. तर मित्रांनो, आपला आता हा खरा प्रवास चालू झाला आहे ह्या डोंगराने चढण्याचा. तर माझ्याबरोबर आहेत राम आदित्य चॅनलचे मारुती जंगले. तर चालू आहे आता डोंगरांवरती. हो, दमले का?
हो, लय ना मोठा का अजून लय लांब चढून जायचे. किती लांब चढून जायचे अजून?
आज जवळजवळ 1 ते सव्वा तास लागेल अजून चढायला.
चला बा मग, वजू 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 नाही का?
हां हां.
चला.
तर पहा मित्रांनो, आमचं हे धामणवन गाव पूर्ण दऱ्या खोऱ्या सगळीकडे पूर्ण निसर्ग दिसतोय. हे झाडं झुडपं सगळं परिसर दिसतोय इथं. आणि पहा मित्रांनो, तर मित्रांनो आम्ही ह्या रस्त्यानं आलोय खालून. तर ह्या ठिकाणाला तट असे म्हणतात. तर पूर्ण खिंड आहे आणि ह्या पहा इथाने तीव्र उतार आहे आणि इथाने वर ह्या खांडीमधून वरती चढत आलोय. हा पूर्ण असा मार्ग आहे. तर मित्रांनो, त्या डोंगरावरच्या गर्दी नाही का, या पहा इथंच आहेत. काही भागामध्ये याला गुहा पण म्हणतात, आमच्या भागामध्ये खेड्यामध्ये गर्दी म्हणतात. तर ह्या गर्दींमध्ये बरेच जनावरं राहतात आणि त्या गर्दी आता आपण पाहायला जाणार. मित्रांनो, इथं ज्या गर्दी आहेत ना तिथं मी लगेच पोहोचणार आहे. तर ह्या साईडला उंच काढ आहे आणि इकडे पण तीव्र उतार आहे एकदम. तर या पहा एवढ्या खोल्यात ह्या गर्दी आणि बऱ्याच आतमध्ये खोले आणि आतमध्ये जायचा प्रयत्न केला असता पण आतमध्ये बरीच कपारी खोल, त्याच्यामुळं काही जनावरं जंगली राहण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं पुढं काय मी जात नाही. तर हे पहा, आणि हे खुटे कशासाठी आहेत मित्रांनो, तर आपल्या गाई राहतात ना गायख्यांच्या, ते ह्या खुट्यांना बांधून ठेवण्यासाठी हे खुटे रोवलेले. तर इकडे पण बरंच आतमध्ये खोल आहे त्या साईडला पण, आणि इकडे हंडा पण आहे एक.
आणि पुढं अजून जाण्याचा प्रयत्न करतो. तर हे पहा अशा प्रकारच्या. आणि हे इथानी पण कुठे आहेत हे उंची कमी असल्यामुळे इथं वासरं बांधतात ते गायक. आणि इथं स्वयंपाक करण्यासाठी इथं चूल केलेली आहे. तर हे पहा इथं कपडे पण आहेत त्यांच्या गोदाड्यात, हांड्यात पाणी पण आहे. आणि ते आता काय इथं नाही, त्यावरती डोंगरावरती चरायला गेल्यात. तर ह्या पहा असा सीन आहे. आणि पुढं पण आहेत ते ह्या गडदी पुढच्या साईडला पण आहेत. तर हे पहा असं जीवन आहे ह्या गडदींमधलं. तर मित्रांनो इथं पण ही तिसरी गडद आहे आणि तिथं गेलो आणि इथं शेळ्या शक्यतो राहतात, म्हणजे इथं बरेच लहानशे बकऱ्यांची जागा पण आहे. आणि हे बरंच खोल आहे ही गडद. हे पहा इथं बरीच खोल कपारी, म्हणजे इथं काही बसता येणार नाही अशी खोल आहे. हे पहा अशा पद्धतीची ही. आणि ह्या बाजूला पण आतमध्ये बरीच खोल आहे. आज जाण्याचा मी प्रयत्न करणार आहे. बरं जाता येते का नाही पाहतो, कारण वरती डोक्याला लागत आहे. तर कसं आहे इकडून आणि असे इकडे मधून डायरेक्ट कपार आहे, तर त्याच्यामुळे पहा ते अशा प्रकारचे. आणि इकडं पण आतमध्ये आणि तिथपर्यंत शेवट. इथं म्हणजे शेळ्यांना राहण्यासाठी जागा आहे. इथं म्हणजे जनावराचा वाघाचा कसला धोका नाही राहत, बाहेर त्या साईडला गायके राहतात, त्याच्यामुळं एकदम चांगली जागा आहे शेळ्यांच्या दृष्टीने. तर हे पहा हे अशा प्रकारची ही गडद आहे. तर हे पहा मित्रांनो इथं पण सर्वात मोठी ही गडद आहे. तर इथं जनावर राहतात, काही शेळ्या राहतात आणि इथं हे पाणी काही सटकारा लागू नये त्याच्यामुळं ह्या ताडपत्र्या अशा बांधून घेतल्या. तर हे पहा मित्रांनो अशा प्रकारचे पूर्ण दाखवतो. तर सगळ्यात मोठी ही ह्या डोंगरावरती गडद. तर पहा इथं ही इथं कपारे आहेत, इथं भांडे पण आहेत, ते पण पाहू. इथं त्यांचं हे घोंगडी, गोदाड्या, ब्लँकेट इथं वळबण बांधले ठेवायला. तर हे पहा ते पण सगळं साहित्य इथंच आहे. आणि ह्या साईडला लाकडं त्यांनी आणून ठेवल्यात गायख्यांनी. तर हे पहा लाकडाला तोटाच नाही इकडं, भरपूर हे कारव्याचे लाकडं, हे कारव्याचे लाकडे आहेत. हे पहा अशा प्रकारचे इथं दांडे पण आणून ठेवलेत आपल्या टिका कोऱ्याला कुऱ्हाडीला दांडे बसवायसाठी इथं दांडे दडपून ठेवलेत, वाकडे राहतात ना ते सरळ व्हायसाठी दडपून ठेवलेत. हे पहा पाणी पण भरून ठेवलंय. आणि इथं छोटीशी ही ह्या साईडला गडद. पहा मित्रांनो इथून पण एक दरवाजे ह्या नेट लावले इथं.
तर इथं हे हांडा ठेवलाय पाण्याचा, ताट पण आहे, हे साहित्य. हे पहा, इथं आपले डबे पण आहेत, काही त्यांचं स्वयंपाकाचं साहित्य असेल तर सगळे इथं. हे पहा, इथे लहान बकरांसाठी हे खुटे उभं करेल, कारण खाली खडक आहे ना, ते ठोकता येत नाही कुठे, त्याच्यामुळं खुट्या उभ्या केल्यात. आणि हे पहा, इथं एकदम सारून मुरुम टाकून सारून जागा केली झोपायसाठी गायकांनी. तर हे पहा, इथं स्वयंपाक ते इथं करतात. इथं हे चूल पेटवलेली आहे इथं. मग इथं हे पहा, त्याच्या ह्या दरवाजा पण बनवला. हा दरवाजा कारव्यांचा आहे. हा दरवाजा एकदम व्यवस्थितरित्या त्यांनी गायकांनी बनवून ठेवला आहे. तर असं उघडून पुढच्या बाजूला जाऊ तर हे पहा, एकदम ऑटोमॅटिक चांगलं काम केलेलं आहे गायकांनी. की हे एकदम प्लेन खडक आहे इथं, खास कोपऱ्यात थोडक्यात आहे. हे पहा, आतमध्ये बरेच खोल खोल कपारे आतमध्ये गर्दीची ह्या साईडला पण. हे पहा, इथं खराटा ठेवलेला आहे गायकांचा, जनावरांचा शेण जाळायला. हे पहा, आणि पुढे जाऊ जरा, चला मग पुढं. हे पहा, इथं साहित्य ठेवायसाठी बरंच हे ऑटोमॅटिक मांडणीसारखी कपारी. हे पहा, बरंच साहित्य ठेवलेलं आहे त्यांचा, औषध पाणी ठेवलेलं आहे. हे पहा, जनावरांचं हे पहा औषध आहे. हे पहा, आणि इथे एकदम प्लेन जागा आहे एकदम. हे एकदम निसर्ग निर्मित आहे. ह्या गडदीमध्ये निसर्ग निर्मित आहे. हे काय कोणी करून तयार केलेलं नाही, काही नाही, हे पूर्वीपासूनच निसर्ग निर्मित आहेत. तरी ही एवढे खोले हे पहा, एवढे खोले आतमध्ये. तर हे पहा, हे पहा बरं, एकदम पद्धतशीर प्रकारे गायकाने इथं जागा व्यवस्थित केलेली आहे. हे पहा, हे लाकडांचा कूट लावून वरून कागद टाकून पद्धतशीर एकदम काम केलेलं आहे. तर अशा ह्या त्यांच्या गर्दी आहेत ह्या. तर चला मित्रांनो, थांबव.
तर मित्रांनो, पांडुदादाने आपल्याली या गुहा आणि इथलं लोकजीवन सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला. आज आम्ही उंच डोंगरावर आलो आहे, तर किती गुहा आहेत, किती खोल खोल आहेत, ह्या पण त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तर पांडुदादांचा जो चॅनल आहे ॐकार समृद्धी मराठी ब्लॉग, त्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा सगळी राम राम.